सगळ्या बायकांना ना एक वाक्य कानावर पडलं ना खूप आनंद होत असेल, ते म्हणजे आज मला टिफिन नाहीये. बापरे, कसलं भारी असतं त्या, कसलं सुख असतं त्या वाक्यामध्ये, हे त्यांनाच माहिती ज्यांना रोज टिफिन बनवावं लागतं. मे बी मला असं वाटतं आपल्या सगळ्याच बायकांचं हे फेवरेट वाक्य असेल. चला तर माझं व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुम्ही हा व्हिडिओ आफ्टरनूनला बघत असाल तरी हा मी ना मॉर्निंगपासून शूट केलेला आहे आणि माझी इथे ना सकाळच्या टिफिनची तयारी सुरू. स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज मिस्टरांना टिफिन नव्हता. त्यांनी रात्रीच सांगितलं होतं की उद्या मला टिफिन नाही आहे. एवढं छान वाटलं होतं ना ऐकून. पण मुलांसाठी टिफिन बनवायचं होतं, त्यांना स्कूलला जायचं होतं. हे द्वितीच्या आणि हरच्या टिफिनची तयारी सुरू होती. पण म्हटलं चला, बऱ्याचदा माझ्याकडे काय होतं की मुलांसाठी वेगळं आणि मिस्टरांसाठी असं वेगळं, दोन गोष्टी बनवायला लागतात. जसे की आज होता फ्रायडे, तर फ्रायडे असला ना की मिस्टरांच्या टिफिनला बऱ्याचदा मी नॉनव्हेज देत असते. नॉनव्हेजमध्ये म्हणजे मोस्टली अंडच असतं, एकतर ऑमलेट किंवा मग भुर्जी. तर मग चपाती करता करताच मिस्टरांना काहीतरी मिळत नव्हतं, ते देण्यासाठी मी तसाच गॅस चालू ठेवून गेले आणि त्याच्यानंतर कळालं की त्यांना ऑफिसला निघायला लेट होतंय. गॅस वगैरे बंद केला आणि मिस्टरांना रिक्षा स्टँडपर्यंत सोडायला आले. आम्ही जस्ट घरातून बाहेर निघालो, खाली आलो तर थोडा थोडा हलका हलका पाऊस सुरू झाला आणि आम्हाला माहिती होती की जोपर्यंत मी परत येईल त्यांना सोडून तोपर्यंत पाऊस जोरात सुरू झालेला असेल आणि तसंच झालं, खूप जोरात पाऊस सुरू झाला होता. आता मला घरी येऊन ना द्वितीचं आवरून तिला स्कूलला घेऊन जायचं होतं. घरी आली, दोन चपात्या करायच्या राहिल्या होत्या, त्या करून घेतल्या आणि मग द्वितीची तयारी वगैरे करून घेतली आणि पाऊस ऑलरेडी सुरूच झाला होता. मला ना पावसाळ्याचं हेच म्हणजे कंटाळा येतो. पाऊस ऑफकोर्स गरजेचा आहे आणि तो पाहिजे पण, पण फक्त ना जेव्हा असं स्कूलला वगैरे जाताना खूप जोरात पाऊस असेल ना तर मला खूप कंटाळा येतो. मलाच काय, मुलांना पण कंटाळा येतो, कारण त्यांना पण ते रेनकोट घाला वगैरे, परत स्कूलच्या इथे रेनकोट काढा किंवा मग ते क्लासमध्ये घेऊन गेलं तरी क्लासमध्ये काढून ठेवा, म्हणजे त्यांना पण तो एक प्रकारे दिवसभर सांभाळायलाच लागतो. द्वितीला वगैरे सोडून आले. दोघांच्या घरातून निघण्याच्या वेळेमध्ये खूप कमी अंतर आहे, म्हणजे मिस्टर 6:45ला घरातून जातात आणि द्वितीला मी 7:10ला घेऊन जाते. तसं माझा प्रयत्न तर हाच असतो की सकाळी द्विती घरातून बाहेर पडायच्या आधी बऱ्यापैकी माझं काम 90% काम माझं किचनचं उरकलं पाहिजे. पण कधी कधी होतं, कधी कधी नाही होत. आज नव्हतं झालं. जेव्हा लवकर उठते वगैरे ना त्यावेळेस बऱ्यापैकी होतं. आज थोडं लेट झाला होता. आज काय सध्या आजकाल माझ्याकडे गिझर नाही आहे, आमचा गिझर काढलेला आहे. सो त्याच्यामुळे बऱ्यापैकी मला हे सकाळची कामं उरकायला वेळच होतो, कारण आंघोळ्यांचं पाणी तापवण्यामध्ये एक गॅस कंटिन्युअसली बिझी असतो. माझी आंघोळ वगैरे सगळ्या सकाळी उठल्यानंतरच रोज होते असं नाही, पण बऱ्यापैकी मी करायचा प्रयत्न करते. कधी लेट झालं उठायला तर त्यावेळेस नाही करत. आज माझी आंघोळ वगैरे सकाळीच झाली होती. आता माझे कपडे वगैरे सगळं धुवून झालं होतं आणि मला नाश्ता करायचा होता. तसं तर मी चहा कॉफी सकाळचं घेणं बंद केलं आहे, त्याच्याऐवजी मी दूध घेते थोडंसं आणि एक ड्रायफ्रूटचा लाडू. दुधाचं पण काय होतं, मला प्लेन दूध घ्यायला आवडत नाही, मग त्याच्यामध्ये मी साखर नाही घालत, पण मग गूळ घालून मी दूध घेते.
मला डाएट करायचं आहे, म्हणजे खाण्यापिण्यामध्ये बरेचसे चेंजेस करायचे, त्याची मला गरज पण आहे. कारण मी आधी शॉर्ट्समध्ये वगैरे शेअर केले तुमच्याबरोबर की माझा टाचा खूप दुखत आहेत, त्याच्यासाठी मी डॉक्टरकडे वगैरे पण गेले, एक्सरे वगैरे पण काढला. एक्सरेमध्ये हे पण दाखवलं की माझ्या टाचेचं हाड वाढलं आहे. तर त्याच्यावर 2 वेळा डॉक्टरांकडे जाऊन आले. डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की याच्यावर काहीच उपाय नाही आहे. उपाय नाही म्हणण्यापेक्षा उपाय आहे, पण सध्या तुम्हाला हे असंच हील करत राहावं लागणार. एक्सरसाइज वगैरे दिले त्यांनी मला आणि ते बोलले की हा त्रास तुम्हाला आता असा होत राहणार. म्हणजे स्लिप डिस्कबद्दल तुम्ही ऐकलं असेल बघा, किंवा नसेल ऐकलं तर सांगते. माझ्या मिस्टरांना स्लिप डिस्कचा त्रास झालेला, म्हणजे पाठीचा मणक्यामध्ये तो त्रास होतो. तर त्याचं पण असं आहे की एकदा तो त्रास सुरू झाला की तो कंटिन्युअसली आपल्याला फक्त त्याला मध्ये मध्ये हील करत राहायला लागतं एक्सरसाइजने वगैरे, आणि काही गोष्टींची काळजी घ्यायची असते, वजन वगैरे उचलायचं नसतं किंवा अशा काही गोष्टी. सेम हे पण तसंच आहे. आता ही गोष्ट मला झाली आहे, माझ्या टाचेचं हाड वाढले, तर हे असंच राहणार आहे. फक्त काळजी घ्यायची की कमीत कमी उभं राहायचं, पुन्हा वजन कमी करणे. मला असं वाटतं हा त्याच्यावरचा एक उपाय आहे. मी प्रयत्न खूप करते पण माझ्याच्याने ते होत नाही आहे. बघूया आता कधीपर्यंत होईल, कसं होईल. जर झालंच तर मी तुमच्याबरोबर शेअर तर नक्कीच करेल. हर्ष झोपला होता कारण त्याचं स्कूल दुपारी असतं आणि माझी ही सकाळची आवरावर सुरू होती. रोज सकाळी ना इस्त्री आणि एक चादर अशी बाहेर येते, कारण मिस्टरांच्या शर्टला मी रोज सकाळी इस्त्री करते. ॲक्च्युली घराचं रिनोव्हेशन करायच्या आधी ना त्यांच्या शर्ट्सला मी आठवड्यातून एकदाच इस्त्री करायचे, 1-2 आठवड्यांचे कपडे. पण आता सध्या ना सगळ्या वस्तूही जागेवर नाही आहेत आणि आमचं घरही सेट नाही आहे, त्याच्यामुळे ना जेव्हा जसं जमेल तसं मी काम करत असते. सध्या मी रोज सकाळीच्या वेळेस जाताना त्यांना एक शर्ट इस्त्री करून देते आणि रात्री कितीही आवरा म्हटलं तरी मुलांचे बुक्स वगैरे काही आवरले जात नाही, ते असेच इकडे तिकडे पडलेले असतात. तरी मी बऱ्यापैकी मला जमतील तेवढे एका साईडला करून देते आणि मग सकाळी मुलं स्कूलला गेली की त्याच्यानंतर हे सगळं उचलायचं, हे असं रोजचं ठरलेलं आहे. आज बाथरूममध्ये लिकेजसाठी एक दादा येणार होते काम करायला, तेच आले होते, ते येऊन वगैरे गेले त्याच्या आधी, म्हणून आज जरा काम लवकर पण आवरलं, कारण कोणी येणार असेल तर म्हटलं चला चांगलं नाही वाटत बाथरूममध्ये कपडे वगैरे असले तर. कपडे वगैरे माझे सगळे धुवून झाले. सकाळी टिफिनला द्वितीला काय भाजी दिली होती ते मला आठवत नाही, पण मी आता हर्षसाठी बेसन पोळी बनवत होती. त्याला टिफिनला ती खूप आवडते, टिफिनला म्हणजे त्याला तशीही खायला खूप आवडते. त्याच्यामुळे मग आता त्याच्याच टिफिनची तयारी सुरू होती की मी टिफिन म्हणजे बेसन पोळी त्याच्यासाठी बनवत होते. आधी काय व्हायचं, दोघांची स्कूल सकाळीच असायची, म्हणजे द्विती 7:20ला जायची आणि हर्ष 7:45ला घरातून जायचा. त्याच्यामुळे काय व्हायचं, दुपारच्या जेवणापर्यंतचं टिफिनचं सगळं माझी कामं सकाळीच व्हायची. पण आता काय झालं, त्याचं स्कूल दुपारी झालं आहे, त्याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की त्याच्यासाठी टिफिनला वेगळं काहीतरी करावं लागतं.
कारण त्याला टिफिनला काय आहे, मग हेच नको देऊ, तेच दे, असं करण्यामध्ये त्याला बऱ्यापैकी वेळ मिळतो माझ्याशी त्या गोष्टीमध्ये आर्ग्युमेंट करण्यामध्ये. आधी काय व्हायचं, सकाळी अंथरुणातून उठला की लगेच तयारी केली की स्कूलला गेला, त्याच्यामुळे त्याला त्या गोष्टीसाठी वेळ नव्हता मिळत. मग स्कूलमध्ये गेल्यावर टिफिनमध्ये जे असेल ते कंपल्सरी खाणं भागच असायचं. पण आता त्याचे हे नवीन नाटक सुरू झाले की त्याला रोज टिफिनमध्ये त्याच्या आवडीचं आणि तो म्हणेल तेच करून द्यावं लागतं. त्याच्यामुळे तो जरा एक ताप वाढलाय किंवा ते एक काम वाढलंय असं आपण म्हणू शकतो. आज ना मला वाटलं नव्हतं, पण माझा अनएक्सपेक्टेडली ना पूर्ण दिवस ऑलमोस्ट किचनमध्येच गेला. सकाळी द्वितीचं टिफिन, फक्त मिस्टरांना टिफिन नव्हतं. त्याच्यानंतर सकाळी द्वितीचं टिफिन, नंतर हर्षसाठी वेगळं टिफिनचं तयारी आणि दुपारी पण द्वितीला मी आल्यानंतर काहीतरी बनवून दिलं होतं की I think तिने सकाळचीच बेसनपोळी आणि चपाती खाल्ली होती तिने. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस परत हर्षला मॅगी खायची होती. मॅगी माझ्याकडे महिन्यातून एक, सॉरी, एक दीड महिन्यातून एकदाच बनते. हर्षला खूप आवडते, तरीही मी त्याला महिन्यातून एकदा किंवा दीड महिन्यातून वगैरे एकदा अशीच देते. आज त्याला मॅगी करून दिली होती. द्वितीला मॅगी आवडत नाही, तिला पास्ता खायचा होता. आधी मी एकदा शॉर्ट्समध्ये तुमच्याबरोबर पास्त्याची रेसिपी शेअर केली होती, आज परत शेअर करते. खूप छान झाला होता कारण आजचा पास्ता. पण तिला ना पास्त्यामध्ये खूप जास्त टोमॅटो घातलेला आवडत नाही. पास्ता आधी ना बॉईल करून घेतला, त्याच्यामध्ये ना बॉईल करताना थोडंसं तेल आणि मीठ घालायचं आणि नंतर ना थंड पाण्याने असं धुवून घ्यायचं, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाही. तोपर्यंत ना माझं कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची वगैरे ह्या भाज्या कट करून झाल्या होत्या. एका कढईमध्ये ना त्या सगळ्या भाज्या टाकून घेतल्या, म्हणजे थोडासा कांदा टाकला, थोडंसंच टोमॅटो घातला आणि थोडीशी शिमला मिरची घातली. तुमच्याकडे जर गाजर वगैरे असेल ना तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. द्वितीचं म्हणणं होतं की भाज्या थोड्या थोड्याच टाक, तिला जास्त नव्हतं पाहिजे. मग म्हटले ठीक आहे चला, तर त्या सगळ्या भाज्या घातल्या. त्याच्यानंतर ना 5 रुपयाचं पाऊच मिळतं पास्ता मसाल्याचं, ते ॲड केलं, टोमॅटो सॉस टाकला आणि थोडासा मेयोनीज सॉस टाकला आणि सगळं छान मिक्स करून घेतलं. बटर टाकलं, कारण बटर आधीच याच्यासाठी नाही टाकलं, कारण आधी जर बटर टाकलं असतं ना तर ते जळून गेलं असतं, म्हणजे बटर जळून जातं. मग मी तेलामध्येच भाज्या फ्राय करून घेतल्या आणि मिठाची काही खास गरज नव्हती, कारण ते पास्ता बॉईल करताना त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं होतं आणि मेयोनीज सॉस, बटर किंवा आता मी वरून नंतर चीज टाकेल ना तर याच्यामध्ये थोडंफार प्रमाणात मीठ असतंच, त्याच्यामुळे ते तेवढं ते कवर होऊन जातं. मिठाची काही एक्स्ट्रा गरज नव्हती. हे सगळं मस्त मिक्स केलं, छान असा पास्ता बनवून घेतला आणि आज आमच्या तो छान झाला होता, द्वितीला खूप आवडला पण. आणि आज आमच्याकडे जेवायला आत्या, राज, रिकी वगैरे हे सगळे येणार होते, कारण माझी जाव आणि दीर काही कामासाठी बाहेर गेले होते, तर आमच्याबरोबर राज ते पण जेवायला होते. मग सगळ्यांसाठी मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि आज मुलांना खूप छान वाटतं ते सगळे जेव्हा एकत्र जेवायला वगैरे बसतात आणि मला पण आज खूप छान वाटत होतं. व्हिडिओमध्ये सगळे एकत्र जेवताना बघायला वगैरे खूप मस्त वाटत होतं. रात्रीच्या वेळेस आम्ही सगळ्यांनी असं छान एकत्र जेवण करून घेतलं आणि होप सो आजचा छोटासा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया पुन्हाच अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. आणि परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.